शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. नमो योजनेचा हप्ता आता लवकर शेतकऱ्यांना मिळणार आहे, परंतु कोणत्या दिवशी मिळणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघू शकता की आता या योजनेचा लाभ कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि कधी मिळणार आहे. तर बघू शकता की तारीख लवकर जाहीर झालेली आहे. तर बघा, ला फडणवीस साहेबांनी स्पष्ट केले आहे की हप्ता पेरणीपूर्वीच आपण देणार आहोत, असे स्पष्टपणे त्यांनी जाहीर केलेले आहे, जेणेकरून शेतकऱ्यांच्या शेतीसाठी आवश्यक तयारी करता येईल आणि शेतकऱ्यांना पेरणीसाठी आर्थिक मदत होईल. या योजनेसाठी आता बँक खात्यामध्ये त्यांचे खाते हे लिंक केले जाणार आहे. ज्या ज्यांचे शेतकरी खाते लिंक आहे अशा शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्यांचे खाते बँक लिंक नसेल अशा शेतकऱ्यांना लाभ मिळणार नाही. तसेच शेतकऱ्यांना आधार मिळालेल्या शेतकऱ्यांना मदत होईल आणि शेतकऱ्यांना आर्थिक लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांचे हे पाऊल शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी ठरणार आहे. त्याचपर्यंत आता आता फडणवीस साहेबांनी स्पष्टपणे सांगितले आहे की लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता नमो शेतकरी हप्ता आणि पी एम किसानचा हप्ता लवकरात लवकर पडणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.